नमस्कार मी मेघा शक्ता बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया उटगी तालुका जत येथील विवाहिता चन्नक्का महांतेश कोळगिरी वैवर्ष वीस हिचा गळा उळून खून केल्याची दुर्दैवी घटना शुक्रवारी मध्यरात्री घडली या प्रकरणी नवरा मानते शिवाप्पा कोळगिरी सासरा शिवाप्पा तोमाराया कोळगिरी सासू महानंदा शिवाप्पा कोळगिरी या तिघांवर खुणाचा गुन्हा दाखल झालाय पोलिसांनी व सासरा शिवाप्पा यांना ताब्यात त्यांच्याकडे कसून चौकशी केली जात आहे कोळगेरी कुटुंब उटगी गावाजवळ असलेल्या कोळगेरी वस्तीवर राहतात कर्नाटकातील इंडी तालुक्यातील खेडगी येथील चन्नाक्का या महिलेशी वर्षभरापूर्वी त्यांचा दुसरा विवाह झाला सुरु होता सुरुवातीपासूनच तिचा जाच सुरू होता गेल्या चार महिन्यापासून त्याचे विवाह बाह्य एका महिलाशी अनैतिक संबंध सुरू होते यावरून त्यांचे वारंवार खटके उडत होते शुक्रवारी मध्यरात्री पुन्हा याच कारणावरून नवरा बायकोत वाद झाला वारंवार चन्नाकाने पैसे आणण्यास नकार देत असल्याने संतापलेल्या महांतेश व सासू सासऱ्यांनी तिचा गळा आवळून खून केला ही घटना सकाळी उघडकीस आल्यानंतर तिचा आत्महत्या केल्याचा बनाव कोळगिरी कुटुंबियांनी केला मात्र माहेरच्या लोकांनी तिचा खून झाल्याचा संशय व्यक्त करत तिघांवर उमदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली जत ग्रामीण रुग्णालयात शौ झाल्यानंतर तिचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला महंतेशचे पहिले लग्न जत तालुक्यातील सोन्याळ येथील एका महिलेशी झाले होते तिलाही मारहाण करून तिचा पाय त्याने मोडला होता त्यानंतर दोन्ही कुटुंबात वाद होऊन सोन्याच्या महिलेने सोडचिट्टी घेतली होती त्यानंतर सहा महिन्यांनी कर्नाटकातील सिंदगी येथील चन्नाका या महिलेशी वर्षभरापूर्वी विवाह झाला होता त्याचे तालुक्यातील एका महिलेशी अनैतिक संबंध होते या अनैतिक संबंधाच्या वादावरून शुक्रवारी मध्यरात्री दोघांच्यात वाद झाल्याची चर्चाही गावात सुरू असून पोलीस कसून चौकशी करत आहेत बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद